नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपल्या FruitX मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये जे डॅमेजमध्ये दोन ग्रेड येतात, सी वन व सी टू. त्यामध्ये आपले सी वन व सी टू आज मार्केटमध्ये दहा रुपयापासून साठ रुपये ते पासष्ट रुपये पर्यंत गेलेले आहे. आता आपण जिथं उभा आहे तो सी टू माल आहे. तुम्ही पाहू शकता हा प्लेगवाला माल आहे, तो गेलेला आहे सोळा रुपयाने गेलेला आहे. त्यामध्ये सुका डांबरा पण आहे, तुम्ही पाहू शकता हा सोळा रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जो सी चा माल आहे तो गेलेला आहे एकसष्ट रुपयाने गेलेला आहे. त्यामध्ये पंक्चरवाला माल नसून फक्त सुक्या डांबऱ्या आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये थ्रिप्स थोडा खरडावाला माल आहे. त्यानंतर जर आज आपल्या मार्केटमध्ये बी वन व बी टू बी वन व बी टू ज्या खरड्यामध्ये रास येतात ती जी रास आहे ते पंचेचाळीस रुपयापासून एकशे दहा रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतर जी आपली रास येते ते पाच नंबरची रास येते. पाच नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस रुपयापासून ते सत्तर रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही आता आपण पाच नंबर राशीजवळ आहे, तुम्ही पाहू शकता ही जी रास आहे त्यावरती थोडा खरडा पण आहे, थ्रिप्स पण आहे. ही रास गेलेली आहे अडुसष्ट रुपयांनी गेलेली आहे. याची साईज तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी रास येते ती चार नंबरची रास येते. आज चार नंबरची रास आपल्या मार्केटमध्ये सत्तर रुपयापासून शंभर रुपयेपर्यंत गेलेले आहे. आता जिथं आपण उभा आहे ती रास अठ्ठ्याऐंशी रुपयांनी गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, याची साईज पाहू शकता. त्यामध्ये टिपका पण आहे, थोडा थ्रिप्स पण आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी रास येते ती तीन नंबरची रास येते. तीन नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये नव्वद रुपयापासून एकशे वीस रुपयेपर्यंत गेलेले. आता जिथं आपण उभा आहे ती रास आहे ती शंभर रुपयांनी गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही रास, त्यामध्ये याची साईज तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता ते आपल्या ग्रेडिंग मध्ये नॉर्मल हे पण चालून गेलेलं आहे. नंबरची रास आहे. आता आता तुम्ही बघू शकता ही मीडियम साईजची मीडियम साईजचा माल आहे. दोन नंबरची जी रास आहे ती एकशे वीस रुपयापासून एकशे पन्नास रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही यामध्ये याची साईज तुम्ही पाहू शकता. हे मीडियम साईज फ्रूट आहे, त्यामध्ये नॉर्मल टिपका वगैरे आहे यामध्ये. त्यानंतर जी आपली एक नंबरची रास आहे, जी एक नंबरची राशीची आज जी रेंज आहे ती एकशे पस्तीस रुपयापासून एकशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत आहे. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण माल मीडियम साईजचा माल आहे. त्यामध्ये टिपका पण आहे नॉर्मल, त्यामध्ये सनबर्न पण थोडाफार आहे, त्यामध्ये थ्रिप्स पण थोडंफार आहे. तुम्ही पाहू शकता याची साईज मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या इथे स्लॉट बुकिंग करण्यासाठी आमच्या फ्रुटेक्सच्या अधिकाऱ्याशी जे वेळोवेळी तुम्हाला फील्डवरती येतात, मार्गदर्शन करतात, त्यांच्याशी संपर्क साधा. अदरवाईज आपला हेल्पलाईन क्रमांक आहे, त्याच्याशी बोलून तुम्ही आजच आपलं स्लॉट बुकिंग करू शकता. धन्यवाद.